ते बदलापूरचं प्रकरण आणि हे विरारचं प्रकरण मारहाणीचे प्रकरण आहेत, पण हे पुढे येत नाही, हे मोठे होत नाहीत. पण ते कल्याणचे प्रकरण, मुंब्राचे प्रकरण कसे मोठे होतात, मला ह्याच्यावर खरंच बोलतात ना शंका येते आता. त्याच्यामागे काय लॉजिक आहे, काय राजकारण आहे, मला असं वाटतं हे ना लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. महाराष्ट्रात मराठी माणसावर अन्याय होतोय हे सगळ्या गोष्टी आपल्या कानावर येत आहेत, आपल्याला कळतंय मराठी माणसाची गळचेपी होती महाराष्ट्रामध्ये. त्यातल्या त्यात बॅक टू बॅक काल परवा विरारमध्येही सेम घटना झाली. विरारमध्ये आपला Manse चा पदाधिकारी, Manse चा पदाधिकारी तो आपला काही कुठल्या त्या रिक्षा तिकडे जे संघटना आहे त्याचा अध्यक्ष होता. आणि मध्येच एक मुसलमान तिकडे त्या विरारमध्ये मुसलमानांची भरपूर बोलतात ना दादागिरी चालते असं त्यांचं मत आहे. आणि ह्या मुसलमानाने मध्येच रिक्षा आणली आणि पॅसेंजर घेऊन गेला, तर तिकडे बाताबाती झाली, तर तिकडे त्याला म्हणजे त्या डोकं फोडलंय, एवढी मोठी घटना आहे. मला तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल हे सांगायचं आहे की मित्रांनो, आपण जर का पाहिलं मुंब्राचं त्या गोष्टी त्या मुसलमानाने त्याला फक्त बोलला, त्या सगळ्या गोष्टी केल्या, पण ते प्रकरण एवढं मोठं झालं मुंब्राचं, पण ह्या Manse पदाधिकाऱ्याला मारले. ह्या गोष्टी किती आपण बघतोय ना, आपण आपल्याला पाहायलाच मिळत नाही, कळतच नाही. मी एका छोट्या एका लोकल न्यूज चॅनलवर पाहिली ती गोष्ट आणि तेव्हा मला असं वाटलं ही गोष्ट आहे ना लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. हे TV9वाले, हे ABP माझावाले, लोकशाहीवाले, पुढारी सगळे, हे महाराष्ट्र टाइम्स सगळे न्यूज चॅनल आहेत ना हे मराठी जे मधले, ह्यांना आहे ना कुठली गोष्ट कळते ना तरच ते लोक म्हणजे डिसाईड करतात. ती बातमी जर का गरम असेल तरच घेणार, नाही तर त्या गोष्टी कोण घेत नाही. मला असं वाटतं की उगाच काहीतरी म्हणजे एखादं प्रकरण मोठं झालं मग ते छोटं किती असलं तरी त्याला मोठं करायचं, आणि एखादं मोठं प्रकरण जे खरंच त्याच्यावर झालेल्या गोष्टी त्या, आणि ते प्रकरण का गरम नाही आहे, वातावरण त्याचं नाही आहे, त्याच्यामध्ये बातमी घ्यायचीच नाही. ह्या सगळ्या गोष्टी कसं काल जसं मी तुम्हाला सांगितलं, कालचा माझा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की TRPसाठी आणि व्ह्यूजसाठी या सगळ्या गोष्टी करू नका. खरं तर मला असं वाटतं न्यूज चॅनल आणि हे बातम्यांचं चॅनल हे लोकांपर्यंत अन्याय गोष्टी झालेल्या असतात किंवा ज्या घडामोडी असतात त्या पोहोचण्यासाठीच असणारं हे न्यूज चॅनल असतं. लोकांना न्याय मिळायला पाहिजे, लोकांपर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी हे म्हणून न्यूज चॅनल असतं. पण हे न्यूज चॅनल आहेत ना आजकालचे, हे काय करतात, साला माझ्या बाजूने बोल, मी तुला एवढं पॅकेज देतो, लगेच ह्यांचे हेड जे असतात ना ते साला बोलायला मोकळे की हे ह्यांच्या बाजूने आज बोलायचं, आज ह्याच्या बाजूने नाही बोलायचं आहे. म्हणजे आत्ता काय झालं आहे, मार्केटिंगची दुनिया तर आहेच, पण आता हे TRP वगैरे ज्या गोष्टी आहे ना हे स्वतः हाईप करतायत, म्हणजे स्वतः ठरवतात ह्या गोष्टीला TRP कसा मिळवायचा. आणि एखाद्याकडून एखाद्या आता बोलायची गोष्ट नाही, तुम्हाला कदाचित कळत असेल, राजसाहेब प्रत्येक वेळेला बोलत आलेत, प्रत्येक कुठल्या तरी एका पक्षाने जर का पैशाचं पाकिट दिलं किंवा मग धमकी दिली की मग हे लोक त्यांच्या बाजूने बोलणार. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये हे न्यूज चॅनल जे आहे ना हे लोकशाही कुठेतरी संपवण्याचं काम करते. अरे अगोदरचं तो मार्मिक आपल्या बाळासाहेबांचं जे होतं त्या बाळासाहेबांनी काय केलं होतं, लोक आता त्या मार्मिकच्या माध्यमातून मराठी माणसांना एकत्र केलं, गोळा केलं आणि मराठी माणसाच्या मनामध्ये एक आग निर्माण केली. तेव्हा कुठं मराठी माणूस जाऊन एकत्र आला ह्या गोष्टी मला असं वाटतं खरं तर मराठी न्यूज चॅनलनं करणं गरजेचं आहे. आजकाल मराठी न्यूज चॅनल काय करते माहिती आहे का, एखाद्या मराठी माणसावर जर कोणी काय बोललं तरी त्या मराठी माणसावर आरोप करणार, म्हणजे ह्यांना TRP पाहिजे, हे मराठी माणसाची बाजू घेतच नाहीत. मला असं वाटतं ही गोष्ट आहे ना कुठेतरी आपण समजणं गरजेचं आहे. कारण आजकाल काही म्हणजे न्यूज चॅनलवर ह्यांना कुठलीही गोष्ट तुम्ही द्या, ते लोक आधी बघणार ती मार्केटमध्ये किती चालते, त्याच्यानंतर ती गोष्ट घेणार. ही गोष्ट जी आहे ना ती खरंच म्हणजे बोलतात लाजास्पद गोष्ट आहे. म्हणजे एखादा माणूस मेला जरी ना तिकडे ती गोष्ट नाही घेणार, पण एखाद्या माणसाला बोलतात ना जखम झाली असेल ना, पण ती न्यूज जर का मोठी असेल तर ती न्यूज घेणार. किंवा मग एखाद्या पुढाऱ्याने सांगितलं माझ्या विरुद्ध बोलायचं नाही, मग ह्यांचे बोलतात मालक बसलेले असतात त्यांना सांगतात नाही त्यांच्या विरुद्ध बोलायचं नाही. पण एखादा जर का टार्गेट करायचं जसं राजसाहेबांच्या मागे हात धुवून हे लोक लागतात ना, मग राजसाहेब पण बसलेत त्यांची काढायला. हे लाईव्हमध्ये भरपूर राजसाहेबांची तुम्ही जर का मुलाखती पाहिल्या असेल, भरपूर लाईव्हमध्ये काहीही प्रश्न विचारतात आणि एकच प्रश्न 10 पद्धतीने विचारतात. ह्यांना ते बोलतात त्यांचं कामच ते आहे. आणि हे न्यूज चॅनलमध्ये जे भरती होतात ना, हे लोक काय करतात, एकच प्रश्न 10 वेळा 10 पद्धतीने तू कसा विचारू शकतोस ही परीक्षा घेतात. पण साला हे नाही घेत की तू बाबा ही गोष्ट कशी जमा करू शकतो किंवा तू लोकांपर्यंत बोलतात ना आता ज्या छोट्या छोट्या बातम्या आहेत ज्या लोकांपर्यंत पोचत नाहीत त्या तू कशा पोचू शकतो, ह्याची इंटरव्ह्यू नसते. साला तू एक प्रश्न 10 पद्धतीने कसा विचारशील हे बघून हे या न्यूज चॅनलमध्ये घेतात. मला असं वाटतं हे जे आहे ना गरजेचं आहे. या सगळ्या आतल्या गोष्टी ज्या लोकल चॅनल जे करतात, मला असं वाटतं तुम्ही एक सोशल मीडिया टीम तुमची असते त्यांना सांगा, हे लोकल न्यूज चॅनल जे असतात छोटे छोटे यूट्यूबर्स, आता तर भरपूर सोपं झालं आहे गोष्टी कळणं या न्यूज चॅनलला की बाबा इथे अन्याय होतो तिकडे अन्याय होतो, ह्या गोष्टी घ्या ना. हे कोणच घेणार नाही, हे न्यूज चॅनल घेणार नाही साला, जोपर्यंत मोठं होत नाही, जोपर्यंत त्याला वाव मिळत नाही त्या गोष्टीला घ्यायचंच ना. मग ती छोट्यातली छोटी गोष्ट असेल ना ती मोठी झाली की लगेच त्याला घेणार, पण मोठ्यातली मोठी गोष्ट असेल ना ती छोटी असेल म्हणून घेत नाही. मला असं वाटतं की आपण ह्या समाजामध्ये गोष्टीवर बोलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी आज व्हिडिओ हा बनवला. मित्रांनो, विरारमध्ये हे प्रकरण झालं आहे, एका Manse पदाधिकारीला हे मारण्यात आलं एका त्या मुसलमानाकडून. साला हरामी कुत्रा. मग मला असं वाटतं ना हे मुसलमानाची अवलाद येत नाही, सगळे रास्ता बोलतात ना हे बांगलादेशी झाले, ह्यांना ना बाहेर काढलं पाहिजे खरं तर. आणि खरंच हे ना या देशात राहण्याच्या लायकीचे नाही, कारण हे लोकांना स्वतः ना भारतामध्ये राहून स्वतःला नाही बोलत हे आपले भारत माता की जय वगैरे या गोष्टी यांना नाहीच पडलेल्या आहेत काय. ह्यांना ना फक्त आपल्यावर रुबाब करायचा आहे, चला यांना पाकिस्तानामध्ये पाठवून द्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझा मराठी मुसलमान देखील आहे, पण तो कसा राहतो आज आमच्याबरोबर मिळून माझ्या भरपूर मराठी मुसलमान मित्र आहेत, पण त्यांना आपल्या भारत देशावर प्रेम आहे, त्यांना आपल्या माणसांवर प्रेम आहे. पण ह्यांचे बाकीचे लोक आहेत ना, हे जे साले बांगलादेशवरून आलेले लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांना ना त्यांच्या रक्तातच नाही आहे, त्यांच्या रक्तातच आपल्या विरुद्ध बोलतात ना शत्रुत्वाचं हे आहे सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं अशा लोकांना शोधून काढणं गरजेचं आहे. आता मध्ये काढलं होतं सरकारने, प्रत्येक बांगलादेशी लोकांना बाहेर काढलं होतं. मला असं वाटतं हे ना खूप बोलतात ना प्रायोरिटी घ्या ह्याची, आणि हे पहिलं काढा यांना बाहेर. माझी खरंच विनंती आहे, आता हिंदुत्व सरकार आपण बोलतोय, पण मला असं वाटतं हिंदुत्व सरकारमध्ये फक्त हिंदू लोकांचंच चाललं पाहिजे, आपल्या मराठी लोकांचं तर चाललंच पाहिजे महाराष्ट्रात. पण आता हे मुसलमान लोक येऊन आपल्यावर दादागिरी करणार असेल ना, हे कदापि सहन करू नका. अजून एक मॅटर मी तुम्हाला जसं सांगितलं की त्या बदलापूरमध्ये देखील झालं सेम. एक अध्यक्ष आहे आपल्या सोसायटीचा, कुठला तो अध्यक्ष होता, परप्रांतीय लोकांनी मिळून त्याला मारलं. म्हणजे हे मारहाणीचे प्रकरण वाढत आहेत आता. हे दोन्ही जे प्रकरण झाले ते मारहाणीचे आहेत, ते बदलापूरचं प्रकरण आणि हे विरारचं प्रकरण मारहाणीचे प्रकरण आहेत. पण हे पुढे येत नाही, हे मोठे होत नाहीत. पण ते कल्याणचे प्रकरण, मुंब्राचे प्रकरण कसे मोठे होतात, मला ह्याच्यावर खरंच बोलतात ना शंका येते आता. ह्या गोष्टी मोठं करत नाही आहेत का, त्या गोष्टी नको त्या गोष्टी मोठे करतायत का, त्याला राजकीय काय मला गोष्टी कळत नाही. मला असं वाटतं ह्याच्यावर ना आपण खरं बोलणं गरजेचं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण हा विषय साधा सोपा नाही आहे. साधा आपल्या गल्लीमध्ये आपल्या डोळ्याने आपण पाहतो एखाद्या मराठी माणसाला मारहाण करताना, तरी आपण त्यांना काय बोलू शकत नाही, ते प्रकरण तेवढं मोठं होत नाही. आपल्याला स्वतःला प्रश्न पडत असेल, साला हे कल्याणचं प्रकरण, मुंब्राचं प्रकरण मोठे होतात, बाकी जे आपल्या समोर घडतात ते प्रकरण मोठे काय नाही होत. त्याच्यामागे काय लॉजिक आहे, काय राजकारण आहे, मला असं वाटतं हे ना लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तूर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.